नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गणित या विषयातील घातांकाचे नियम व उदाहरणे हा घटक अभ्यासणार आहोत. घटकाचं नाव आहे घातांकाचे नियम व उदाहरणे. हा घटक आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. यामध्ये घातांकाचे एकूण 8 नियम आपण पाहणार आहोत. त्यातील जो पहिला नियम आहे तो आपण या ठिकाणी बघूया आणि त्याची उदाहरणे आपण बघूया. घातांकाचा पहिला नियम आहे एचा यमवा घात गुणिले एचा एनवा घात बरोबर एचा यम अधिक एनवा घात. हा घातांकाचा पहिला नियम आहे. पाया समान असल्यानंतर त्या ठिकाणी घातांक वेगळे असतील तर पाया एकदाच घेऊन घातांकाचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. यामध्ये पहिलं उदाहरण आहे 5चा तिसरा घातांक गुणिले 5चा दुसरा घातांक बरोबर 5चा 3 अधिक 2 म्हणजेच 5चा पाचवा घातांक. या घातांकाच्या पहिल्या नियमाचं हे पहिलं उदाहरण आपण बघितलं. आता अशाच पद्धतीचं उदाहरण आपण घेऊया. उदाहरण क्रमांक 2, घातांकाचा या पहिल्या नियमाचं उदाहरण दुसरं बघूया. 8चा चौथा घातांक गुणिले 8चा तिसरा घातांक बरोबर पाया समान 8 हा पाया आहे, घातांक या ठिकाणी वेगळे आहेत तर या घातांकाची आपल्याला बेरीज करायची. 8चा 4 अधिक 3 म्हणजेच 8चा सातवा घातांक. दुसरं उदाहरण आपण या ठिकाणी बघणार आहोत. घातांकाचं तिसरं उदाहरण या ठिकाणी बघा, 10चा सहावा घातांक गुणिले 10चा तिसरा घातांक बरोबर 10चा 6 अधिक 3 म्हणजेच 10चा नववा घातांक. या घातांकाच्या नियमाचे पहिल्या नियमाचे 3 उदाहरण आपण या ठिकाणी बघितलेले आहेत. आता आपण बघणार आहोत घातांकाचा दुसरा नियम. या ठिकाणी बघूया. घातांकाचा दुसरा नियम आहे, जसं गुणाकाराचा झाला हा भागाकाराचा नियम आहे. एचा यमवा घात भागिले एचा एनवा घात बरोबर एचा यम वजा एनवा घात. इथं तोच नियम, फक्त गुणाकाराच्या ऐवजी भागिले आलं की त्या ठिकाणी घातांकाची बेरीज करण्याच्या ऐवजी आपल्याला वजाबाकी करायची. पहिलं जे उदाहरण आहे बघूया आपण, 8चा सहावा घातांक भागिले 8चा तिसरा घातांक बरोबर 8चा 6 वजा 3 म्हणजेच 8चा तिसरा घातांक. या ठिकाणी या उदाहरणामध्ये आपल्याला बघायला मिळेल हे उत्तर. दुसरं उदाहरण आपण बघूया, 5चा चौथा घातांक भागिले 5चा तिसरा घातांक बरोबर 5चा 4 वजा 3 म्हणजेच 5चा पहिला घातांक या ठिकाणी याचं उत्तर मिळणार आहे. तिसरं उदाहरण आपण या दुसऱ्या नियमाचं बघूया. 10चा सहावा घातांक भागिले 10चा चौथा घातांक बरोबर 10चा 6 वजा 4 म्हणजेच 10चा दुसरा घातांक या ठिकाणी याचं उत्तर आपल्याला मिळणार आहे. आता आपण या घातांकाच्या नियमाचे तिसरा जो नियम आहे हा तिसरा नियम बघणार आहोत. दोन नियम आपण बघितले, त्याचे तीन तीन उदाहरण आपण बघतोय. आता हा घातांकाचा जो तिसरा नियम आहे हा जो नियम आहे एचा एमवा घातांक कंसाचा एनवा घातांक बरोबर एचा एम गुणिले एनवा घात, घातांकाचा या ठिकाणी गुणाकार आपल्याला करायचा आहे. पहिलं उदाहरण आपण बघूया. 6चा चौथा घातांक कंसाचा दुसरा घातांक बरोबर 6चा 4 गुणिले 2 म्हणजेच 6चा कितवा घातांक या ठिकाणी मिळतो आपल्याला, आठवा घातांक मिळतो. दुसरं उदाहरण आपण घेऊया या ठिकाणी. 9चा तिसरा घातांक कंसाचा दुसरा घातांक बरोबर 9चा 3 गुणिले 2 म्हणजेच 9चा सहावा घातांक हे त्याचं उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. या ठिकाणी घातांकाचा आपण गुणाकार करतोय. कंसाचा जर घातांक असेल तर त्या ठिकाणी आपल्याला गुणाकार करावा लागतोय. तिसरं उदाहरण आपण बघूया. 15चा तिसरा घातांक कंसाचा पाचवा घातांक म्हणजेच या ठिकाणी आपण या उदाहरणामध्ये बघूया पाचवा घातांक 15चा 3 गुणिले 5 बरोबर 15चा 15वाच घातांक आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. हे झालं घातांकाचे नियम मधला तिसरा नियम. आता आपल्याला बघायचा आहे नियम क्रमांक 4. घातांकाच्या नियमाचा चौथा या ठिकाणी नियम आपण बघतोय. एचा एमवा घात गुणिले बीचा एमवा घात बरोबर ए गुणिले बी कंसाचा एमवा घात. येथील उदाहरण क्रमांक 1 आपण बघूया. इथं पाया वेगवेगळे आहेत आपल्याला दिसत आहेत आणि घातांक हा समान आहे. त्यावेळेस काय करायचं आहे, 8चा चौथा घातांक गुणिले 5चा चौथा घातांक या ठिकाणी आपण घेऊया. 5चा चौथा घातांक घेतल्यानंतर आपल्याला इथं असं समजेल की घातांकामध्ये पाया वेगळे आहेत, घातांक समान आहेत. त्यावेळेस आपण 8 गुणिले 5 आणि कंसाचा जो घातांक समान आहे तो एकदाच घ्यायचा. उदाहरण क्रमांक आपण 2 बघूया. 5चा तिसरा घातांक गुणिले 4चा तिसरा घातांक या ठिकाणी बरोबर तर आपल्याला बघायला मिळेल 5 गुणिले 5 गुणिले 4 बरोबर 5 गुणिले 4 कंसाचा तिसरा घातांक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. अशा पद्धतीने हे घातांकाच्या नियमाचं, या नियमाचं चौथ्या नियमाचं हे दुसरं उदाहरण झालं. आता आपल्याला बघायचं आहे उदाहरण क्रमांक 3. 9चा या ठिकाणी चौथा घातांक जर आपण घेतला, 9चा चौथा घातांक गुणिले 3चा चौथा घातांक, तर आपल्याला काय करायचं आहे, कंसामध्ये 9 गुणिले 3 हा पाया घेऊन त्या ठिकाणी समान घातांक आलाय तो एकदा त्याचा घातांक घ्यायचा, 9 गुणिले 3चा चौथा घातांक. त्या घातांकाच्या चौथ्या नियमाचं हे या ठिकाणी आपल्याला उदाहरण आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. आता उदाहरण आपण नियम क्रमांक 5 बघूया. घातांकाचा जो पाचवा नियम आहे, पाचव्या नियमामध्ये आपल्याला इथे भागाकार आहे, त्याचं एक उदाहरण आपण बघूया. नियम आहे एचा यमवा घात छेद बीचा यमवा घात बरोबर ए छेद बीचा यमवा घात. म्हणजेच आपण या ठिकाणी या वेगवेगळ्या पाया वेगळे असताना घातांक समान असताना भागाकार इथं आहे, तर 9चा चौथा घातांक छेद 5चा चौथा घातांक बरोबर या ठिकाणी 9 छेद 5 ही संख्या घेऊन त्याचा चौथा घातांक अंशाचा घ्यायचा आहे, बरोबर. दुसरं उदाहरण आपण बघूया, 6चा तिसरा घातांक छेद 5चा तिसरा घातांक बरोबर या ठिकाणी याचं उत्तर आपल्याला मिळेल 6 छेद 5 कंसाचा तिसरा घातांक. तिसरं उदाहरण आपल्याला याच्या ठिकाणी बघायचं आहे, 15चा दुसरा घातांक छेद 8चा दुसरा घातांक बरोबर 15 छेद 8 या कंसाचा घातांक दुसरा. या ठिकाणी ह्या घातांकाच्या नियमाचं हे पाचवा नियम आपण बघितला, त्याची तीन उदाहरणं आपण बघितली. आता आपण बघणार आहोत नियम क्रमांक 6. नियम क्रमांक 6 बघा काय आहे. नियम क्रमांक 6 मध्ये एचा यमवा घात बरोबर एचा यमवा घात बरोबर 1 छेद एचा वजा यमवा घात. घातांक ज्या ठिकाणी संख्या छेदामध्ये गेल्यानंतर घातांकाचं चिन्ह आपल्याला या ठिकाणी बदलताना दिसतंय. याच नियमाचं उदाहरण आपण बघूया. 8चा तिसरा घातांक बरोबर 1 छेद 8चा वजा तिसरा घात. या ठिकाणी हे पहिलं उदाहरण. दुसरं उदाहरण 9चा घातांक 5 बरोबर 1 छेद 9चा वजा पाचवा घात. तिसरं उदाहरण आपल्याला बघायचं आहे 15चा चौथा घातांक बरोबर 1 छेद 15चा वजा चौथा घातांक आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. याचं उत्तर या ठिकाणी आपल्याला तीन उदाहरण मिळाले या नियम क्रमांक 6चे. आता आपल्याला बघायचं आहे नियम क्रमांक 7. नियम क्रमांक 7 अगदी सोपा, म्हणजे कोणत्याही संख्येचा शून्य घातांक आपण काय बघतो त्याचं उत्तर येतं 1. हा जो नियम आहे याचं उदाहरण आपण बघूया. एचा शून्यवा घात बरोबर 1, तसं 5चा शून्यवा घात उत्तर येणार आहे 1. त्याच पद्धतीनं 25चा जरी आपण शून्यवा घात घेतला तरी त्याचंही उत्तर 1च येणार आहे, किंवा आपण 100चा शून्यवा घात जरी घेतला त्याचंही उत्तर काय येणार आहे 1च. या नियमाचे आपण या ठिकाणी तीन उदाहरण बघितलेले आहे. आता नियम क्रमांक आपल्याला बघायचा आहे 8. नियम क्रमांक 8 बघा. या नियम क्रमांक 8 मध्ये आपल्याला कोणत्याही संख्येचा पहिला घातांक हा तीच संख्या येतो. एचा पहिला घातांक बरोबर ए. तसं आपण याची तीन उदाहरणं बघणार आहोत. उदाहरण क्रमांक 1, 6चा पहिला घातांक 6, 15चा पहिला घातांक 15 आणि 30चा पहिला घातांक उत्तर काय असणार आहे 30. ठीक आहे, हा झाला आठवा नियम. अशा पद्धतीने आपण या घातांकाच्या नियमामध्ये एकूण 8 नियम बघितले आणि त्या 8 नियमांची 3 उदाहरणे बघितली. आपण या चार्टच्या स्वरूपामध्ये आपण हा घातांकाचे नियम बघूया. हे 8 नियम आहेत घातांकाचे आणि त्याची ही एक एक उदाहरण आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. बघूया परत एकदा घातांकाचे 8 नियम आणि त्याची उदाहरणे. पहिला नियम आहे एचा यमवा घात गुणिले एचा एनवा घात बरोबर एचा यम अधिक एनवा घात. त्याचं उदाहरण आहे त्या ठिकाणी 8चा तिसरा घातांक गुणिले 8चा दुसरा घातांक बरोबर 8चा 3 अधिक 2 म्हणजेच 8चा कितवा घातांक आला इथं पाचवा घातांक. नियम क्रमांक 2, एचा यमवा घातांक भागिले एचा एनवा घातांक बरोबर एचा यम वजा एनवा घातांक म्हणजे इथं घातांकाची वजाबाकी करायची आहे. नियम क्रमांक 2, त्याचं उदाहरण बघूया. 8चा तिसरा घातांक भागिले 8चा दुसरा घातांक बरोबर 8चा 3 वजा 2 म्हणजेच 8चा पहिला घातांक या ठिकाणी याचं उत्तर आलेलं आहे. तिसरा नियम आहे एचा यमवा घात कंसाचा एनवा घात बरोबर एचा यम गुणिले एनवा घात म्हणजेच इथं घातांकाचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. 8चा तिसरा घातांक कंसाचा दुसरा घातांक म्हणजेच 8चा 3 गुणिले 2 बरोबर 8चा सहावा घातांक. हा नियम क्रमांक 3 आपल्याला बघायला मिळेल. या ठिकाणी नियम क्रमांक 4 आपण बघूया. एचा यमवा घातांक गुणिले बीचा यमवा घातांक बरोबर ए गुणिले बी कंसाचा यमवा घातांक. त्याचं उदाहरण आपल्याला बघायचं आहे. 8चा चौथा घातांक गुणिले 5चा चौथा घातांक बरोबर 8 गुणिले 5, जे वेगळे पाय आहेत ते कंसात टाकायचे, त्याचा घातांक एकदाच लिहायचा, 8 गुणिले 5 कंसाचा चौथा घातांक. नियम क्रमांक 6 5 आपल्याला बघायचं आहे. एचा यमवा घातांक छेद बीचा यमवा घातांक बरोबर ए छेद बी कंसाचा एम घातांक. छेद आणि या ठिकाणी असला तरी आपल्याला तो कंसामध्ये एक संख्या दोन्ही अंश आणि छेद घ्यायची आणि त्याचा घातांक एकदाच घ्यायचा आहे. समान घातांक त्या ठिकाणी असल्यानंतर आपल्याला हा नियम बघायला मिळेल पाचवा. त्याचं उदाहरण आपण बघूया. 8चा चौथा घातांक छेद 5चा चौथा घातांक बरोबर 8 छेद 5चा चौथा घातांक. हा नियम क्रमांक 5 झाला. नियम क्रमांक 6 जो आहे घातांकाचा, ए चा यमवा घात बरोबर 1 छेद एचा वजा यमवा घात. छेदामध्ये ही संख्या घातांकाची गेल्यानंतर घातांकाचा चिन्ह बदललेला आपल्याला दिसणार आहे. अधिक असेल तर वजा होईल, वजा असेल तर अधिक होईल. त्याचं उदाहरण आपण बघूया. 8चा तिसरा घातांक बरोबर 1 छेद 8चा वजा तिसरा घातांक. त्याच पद्धतीनं सातवा जो नियम आहे, एचा शून्यवा घात बरोबर उत्तर आहे 1. तसंच त्याचं उदाहरण आहे 8चा शून्यवा घात बरोबर उत्तर आहे 1. आता आठवा जो नियम आहे तो आहे एचा पहिला घातांक बरोबर ए, म्हणजे त्याच संख्येचा कोणत्याही संख्येचा पहिला घातांक ही तीच संख्या येते. 8चा पहिला घातांक उत्तर आहे त्याचा 8. अशा पद्धतीने आपण घातांकाचे 8 नियम बघितलेले आहेत. बघा, हे 8 नियम आपल्याला या घातांकाच्या नियमामध्ये होतात आणि त्याचे आपण उदाहरणे पण स्पष्टीकरण या ठिकाणी दिलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला हा जो गणिताचा टॉपिक आहे, या गणिताच्या टॉपिकमध्ये आपण आज घातांकाचे नियम आणि घातांकाचे त्या ठिकाणी त्या नियमांची उदाहरण हा घटक अभ्यासलेला आहे. अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.